नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल जम्मू काश्मीरमध्ये झालेला आतंकवादी हल्ला आणि आता त्याच्यानंतर वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहे. विरोधकांच्याही प्रतिक्रिया आल्या. विरोधक काँग्रेस किंवा राहुल गांधी या सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही सोबत आहोत, आपण high level all party meeting बसवूया आणि मीटिंगमध्ये ठरवूया की काय करता येईल, कारण की या आतंकवाद्यांना संपवणं खूप गरजेचं आहे, त्यांचे मास्टरमाइंड शोधणं खूप गरजेचं आहे, ते पळून गेलेले आहेत. हे सगळं होत असताना एकीकडे दुसऱ्या आपल्या नवनीत राणाबाई ज्या यावर्षीच्या इलेक्शनमध्ये पडलेल्या आहेत, त्यांनी पण निषेध नोंदवलेला आहे. पण यांची निषेध नोंदवण्याची पद्धत जर पाहिली तर असं वाटतं की हे देशामध्ये दंगे घडवणार आहेत का काय. एकदा बघूया काय आहे म्हणतायत त्या.
हिसाब तो जरूर होगा. गैर हिंदू हो या फिर पहलगाम में जिस तरीके से ये पूछकर गोलियां मारी गई हैं टेररिस्ट के माध्यम से गैर हिंदुओं को,
नाही, गैर मुसलमानों को.
गैर हिंदुओं ने, मैं इतना बताना चाहूंगी कि इस देश में भी हिंदुस्तान है और इस देश में भी आप जिसको मानते हैं वो बहुत सारे लोग यहाँ रहते हैं.
थोडक्यात त्यांना म्हणायचं असेल की पाकिस्तानी मुस्लिम लोकांना असं म्हणायचं आहे की भारतामध्ये पण खूप मुस्लिम आहेत,
गैर हिंदू और जो टेररिस्ट
हिंदू नसलेले म्हणजेच मुस्लिम भारतामध्ये आहेत. हो आहेत नक्कीच.
मुस्लिम कई लोग काम कर रहे हैं इस पे, उनको मैं इतना ही बताऊंगी, एक जान की कीमत
अच्छा, तर यांचं म्हणणं आहे की मुस्लिम याच्यावर काम करताय, मुस्लिम टेररिस्ट आहे. तर तुम्ही व्हिडिओ करून टेररिझम संपवता नाही येत मॅडम. जे टेररिस्ट आहे ना त्यांच्यासाठी गृह मंत्रालय आहे, त्याच्यासाठी पोलीस आहे, यंत्रणा आहे, आर्मी आहे, CRPF आहे, इंटेलिजन्स ब्युरो आहे. ते कामाला लावून जे टेररिस्ट ॲक्टिव्हिटीमध्ये असणारे लोक आहेत त्यांना पकडायचं असतं. व्हिडिओ करून टेररिस्ट पकडता येत नसतात.
10 से होगी और 10 जानों की कीमत हजारों से होगी.
अच्छा, तुम्ही जर एकाला माराल तर आम्ही 10 मारू, म्हणजे काय म्हणायचे? कोण 10 मारणार आहे तुम्ही? गैर हिंदू 10 मारणार तुम्ही त्यांनी एक मारल्यामुळे? विषय काय आहे मग तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये काय फरक आहे? जे टेररिस्ट असतात त्यांना त्यांच्या कायद्यानुसार शिक्षा द्यायची असते. त्या मूर्ख लोकांनी केलं म्हणून इथल्या लोकांवर, आणि हे असं जर का उलटं झालं, कारण इथले काही हिंदू लोक आहेत, कट्टर हिंदू लोक, की जे दुसऱ्यांना त्रास देतात की ते हिंदू नाही आहे म्हणून ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये जाऊन त्रास देतात, मुस्लिमांच्या मस्जिदीसमोर जाऊन त्रास देतात. त्यांनी जर असं म्हटलं की अच्छा हिंदू असे असतात म्हणून सगळ्या हिंदूंना त्रास देणं सुरू केलं तर कसं होईल? कारण आमच्यासारखे काही लोक आहेत ना की आम्ही असलं फालतू कट्टर विचार नाही करत. पण ही बाई काय म्हणते, नाही एक असेल तर आम्ही 10 घेऊ.
धर्मयुद्ध लावायचं आहे तुम्हाला इथे? लोकशाही आहे, संविधानानुसार राज्य चालतं आणि चुकीचे आहेत त्यांना कायद्याने शिक्षा होते. ते ज्या धर्मात जन्माला आले त्यावरून त्या अख्ख्या धर्माला नाही शिक्षा देता येत. मग तसं जर करतो म्हणलं ना तर इथं भारतामध्ये वेगवेगळ्या जातींना शिक्षा द्याव्या लागतील आणि ते मग खूप अवघड होऊ शकतं. आणि म्हणून इथे संविधान आहे की असं कोणी कोणत्या जातीतला आहे आणि त्यांनी क्राईम केला म्हणून त्याची जात बदनाम नाही करायला पाहिजे. कोणी वेगळ्या धर्माचा आहे म्हणून त्यांनी जर क्राईम केला तर त्याचा अख्खा धर्म खराब नसतो होत. हा विचार खरं तर पसरायला पाहिजे. आणि ही बाई दंगे भडकवायचे गोष्टी करतात. बघा तुम्ही,
हिसाब तो जरूर होगा, गैर हिंदू हो
बर थोडक्यात हिसाब तो जरूर होगा. घरात बसून चाललेलं आहे यांचं सगळं.
या फिर
म्हणजे तुम्हाला जर का हिशोब करायचा आहे ना तर तिथे जा ना तुम्ही, जम्मू काश्मीरमध्ये जा.
जिस तरीके से।
घरात बसून काय करता? तुमच्या लेकरा बाळांना, नातेवाईकांना, पोरांना घेऊन पाठवा तुम्ही तिथे, पकडा. तुम्हाला तर शौर्य पुरस्कार मिळेल जर का हे असे आतंकवादी पकडले आणि त्यांना तुमच्यामुळे जर का शिक्षा झाली तर. पण हे असे घरात बसून भडकाऊ वक्तव्य करणं ह्याच्यातून तुम्ही काय करताय? या देशाची जी काही वीण आहेत ना, एकत्र असलेले हे लोक, तुम्ही फूट पाडायचा प्रयत्न करताय. असं जर या देशाचे फूट पडली, या देशामध्ये असलेले 90 कोटी हिंदू एकीकडे आणि इकडे 30 कोटी मुस्लिम यांच्यामध्ये जर का युद्ध लागलं तर हे किती भयंकर होईल. कोटीमध्ये आकडा आहे हे. तुम्ही आज लोकांना म्हणताय की हां हिंदूंनी वेगळं राहा, यांच्याकडे जाऊ नका, आणि ह्यांनी जर का यांनी तसंच ठरवलेलं असणार आहे, यांच्याकडे मुस्लिमांमध्ये कट्टर आहे, हिंदूंमध्ये कट्टर आहे, दोघांनी जर का ठरवलं ना तर हे देशामध्ये खूप मोठे भांडणं होणार आहेत. सतत सतत युद्ध होत राहील, सतत दंगे होत राहतील आणि ते नको आहे. कारण की कधीही कुठेही दंगा झाला तिथलं सगळं थांबतं. काल जम्मू काश्मीरमध्ये जे झालं, आता पुढचे महिना लागेल जम्मू काश्मीरमधल्या शाळा सुरू व्हायला, तिथलं कॉलेज, तिथलं प्रशासन, तिथलं सगळं सुरळीत व्हायला महिनोन महिने जातील. आणि टुरिझम तर पूर्ण बसलेलं आहे, कारण आता सगळ्यांनी ज्यांनी तिकीट काढलेले कॅन्सल करतायत, लोकांना नाही जायचं आहे, आता भीती वाटते लोकांना, भीती वाटणारच. हे अशा प्रकारचे जर का घटना झाल्या ना तर तिथलं सगळं ठप्प होत असतं. नागपूरमध्ये कितीतरी दिवस तिथे कर्फ्यू लागलेला होता, कितीतरी दिवस सगळं बंद होतं, रस्ते बंद होते, लोकांच्या कामा थांबलेल्या होत्या, बँका बंद होत्या. आणि त्यामुळे हे अशा प्रकारे जर का घाणेरडे वक्तव्य करून हे या देशामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा नेत्यांना खरं तर थांबवायला पाहिजे. तो निशिकांत दुबे म्हणून भाजपचा खासदार आहे, त्यांनी पण एक वक्तव्य केलं, म्हणे आता वेळ आलेली आहे संविधानाचं आर्टिकल 26, 27, 28 संपवायचं. संविधानाचे हे आर्टिकल प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य देतं की तुम्हाला जो धर्म आवडतो तो तुम्ही घ्या, त्याची प्रॅक्टिस करा, रिलिजियस प्रॅक्टिसचं स्वातंत्र्य देतं. आणि हे आता संविधानाची ही कलमं हटवायच्या गोष्टी करतायत. हा उपाय नाहीये त्याच्यावर. त्याच्यावर हल्ला कोणी केला? पाकिस्ताननी. आणि हे टार्गेट कोणाला करताय? भारतीय संविधानाला. ही बाईसुद्धा नवनीत राणा, हल्ला केलाय पाकिस्ताननी आणि टार्गेट कोणाला करायचंय? इथल्या मुसलमानांना. आणि त्यांनी काय पाकिस्तान नाराज नाही होत, पाकिस्तानचे कट्टर लोक ना, त्यांनी नाराज नाही होत, त्यांना ते पाहिजेच आहे की तुमच्या देशामध्ये फूट पडावी, तुमच्या देशामध्ये अशी ध्रुवीकरण व्हावं, तुम्ही इथल्या मुस्लिमांना त्रास द्यावा आणि इथल्या हिंदूंनी मुस्लिमांना आणि मुस्लिमांनी हिंदूंना, हे होत राहावं. कुठलाही आतंकी विचार करणारा व्यक्ती कधीही धार्मिक किंवा चांगला विचार, त्यांचे हेतू कधीच चांगले नसतात. त्यांचा हेतू एकच आहे, फूट पाडायची आणि आपले फायदे लुटायचे. हे होऊ द्यायचं नसेल, पाकिस्तानचा जो काही मनसुबा आहे तो साध्य होऊ द्यायचा नसेल ना, तर हे घरातून व्हिडिओ करणं बंद करा आणि तिथे सांगा की सुरक्षा व्यवस्था का नव्हती. तुमच्या गृहमंत्र्यांना विचारा प्रश्न, तुमचे मोदीजी तिकडे गेलेले आहेत ते का तिथे आतापर्यंत यायला पाहिजे होतं, भारतामध्ये एवढा हल्ला झाला पटकन यायला पाहिजे होतं, तर ते तिकडे डान्स पाहून राहिले वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन. नरेंद्र मोदींचा एक व्हिडिओ आलेला तुम्ही पाहिलं असेल की एकीकडे इथे काहीतरी झालं आणि हे इकडे मजा मारून राहिले. संवेदन शून्य असलेल्याचं लक्षण आहे ते. या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. थांबते. Thank you.